ओम चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या समाधीला तेल लावण्याची परंपरा, नाथ रहस्याची अमृतकथा. नाथांच्या चरणी नतमस्तक होऊन आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय गूढ, रहस्यमयी आणि चेतनेने भरलेली परंपरा. श्री चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या समाधीला तेल लावण्याची परंपरा नेमकी काय आहे? ती केवळ रूढी आहे की त्यामागे दडलेले आहे नाथविद्येचे गहन रहस्य? आजची ही कथा ऐकताना फक्त कान नाही, मन, श्रद्धा आणि आत्मा उघडा ठेवा. नाथ संप्रदाय आणि श्री कानिफनाथ महाराज. नाथ संप्रदाय म्हणजे केवळ पूजा नाही, तो आहे अनुभवाचा मार्ग. श्री कानिफनाथ महाराज हे नवनाथ परंपरेतील एक महान सिद्धयोगी. त्यांना चैतन्यनाथ असे म्हटले जाते, कारण त्यांच्या समाधीत आजही चैतन्य जागृत आहे अशी भक्तांची दृढ श्रद्धा आहे. नाथ म्हणतात, देह जरी माती झाला पण सिद्धांचा प्राणतत्व कधीच मरत नाही. समाधी म्हणजे काय? सामान्य माणसाचा मृत्यू होतो, पण नाथ योग्यांची समाधी लागते. समाधी म्हणजे देह सोडणे नव्हे, तर स्वच्छंदेने देह स्थिर करून चैतन्यात विलीन होणे. म्हणून नाथांची समाधी ही थडगे नसून ऊर्जेचे केंद्र असते. कानिफनाथ महाराजांना तेल लावण्याची परंपरा बाह्य दिसणारी, अंतर्मुख असलेली. आता प्रश्न येतो, समाधीला तेल का लावले जाते? ही परंपरा कोणत्याही अंधश्रद्धेतून नाही, तर नाथ योगशास्त्रातून आले आहे. पहिला आहे चैतन्य टिकवण्यासाठी. नाथ संप्रदायामध्ये मानले जाते की सिद्ध पुरुषांच्या देहात प्राण, तेज आणि चैतन्य अजूनही सूक्ष्म रूपात उपस्थित असते. तेल हे उष्णतेला संतुलित ठेवते, ऊर्जा स्थिर करते, चैतन्याला बांधून ठेवते. म्हणून समाधी कोरडी ठेवली जात नाही. 2 नंबर, योगिक उष्णता शांत करण्यासाठी. सिद्ध योगींच्या तपश्चर्येमध्ये देहात अग्नितत्व प्रबळ असते. तेल लावणे म्हणजे त्या योगाग्नींना शांत करणे, पृथ्वी तत्व वाढवणे. नाथ म्हणतात, अग्नीला मर्यादा नसेल तर चैतन्य विखुरते. 3 नंबर, आयुर्वेदिक आणि तांत्रिक कारण. तेल म्हणजे स्नेह, संरक्षण आणि जीवन. आयुर्वेदानुसार तेल लावल्याने वात दोष शांत होतो, अस्थिरता येते. तांत्रिक दृष्टीने तेल हे सूक्ष्म तरंग वाहून नेणारे माध्यम आहे. म्हणूनच समाधीला तेल अर्पण करणे हे एक प्रकारचे ऊर्जा पूजन आहे. भक्तांना काय अनुभव येतात? अनेक भक्त सांगतात, समाधीसमोर बसल्यावर डोळे आपोआप मिटतात, अंगावर शहारे येतात. काहींना नाथांनी स्वप्नात दर्शन दिले, काहींचे आजार बरे झाले, तर काहींचे अडलेले जीवन मार्ग लागली. हे सगळं का? कारण ती समाधी संजीवन किंवा जिवंत आहे.
कानिफनाथ महाराजांच्या समाधीला तेल लावताना पाळायचे नियम. नाथ परंपरेत तेल लावणे म्हणजे हे फक्त विधी नाहीये, तर ते संयमाचा मार्ग आहे. शुद्ध मन, अहंकार नसणे, नाथनाम स्मरण करे, नम्रता असणे. तेल लावताना मागण्या कमी आणि समर्पण जास्त असावे. तर या ठिकाणी बघू शकतो तुम्ही, तेल लावताना काय मागण्या तुमच्या कमी असल्या पाहिजेत आणि समर्पण जास्त करायचं आहे. तुम्ही समर्पण म्हणजे काय, देण्याची प्रवृत्ती तुमची या ठिकाणी असली पाहिजे, असं नाथ या ठिकाणी आपल्याला सांगतात. नाथांचा सूक्ष्म संदेश. ओम चैतन्य कानिफनाथ महाराज म्हणतात, असे मानले जाते, मी दगडात नाही, मी तेलात नाही, मी आहे तुझ्या श्रद्धेमध्ये. समाधीला तेल लावणे म्हणजे नाथांना जागे करणे नव्हे, स्वतःच्या आतल्या नाथांना जागे करणे. समारोपण. आज जर तुम्ही या परंपरेचा अर्थ समजून घेतला असेल तर लक्षात ठेवा, नाथ कधी दूर जात नाही, ते फक्त अनुभूतीत येतात आणि श्रद्धेनेच जागे होतात. ओम चैतन्य कानिफनाथ महाराज की जय. नाथ संप्रदाय की जय. ओम चैतन्य बडे बाबाय नमः. ओम चैतन्य श्री मच्छिंद्रनाथाय नमः. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः. ओम चैतन्य श्री कानिफनाथाय नमः. ओम चैतन्य श्री गोरक्षनाथाय नमः. अलख निरंजन आदेश.